नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुरुषांसाठी सुंदर व लेटेस्ट असे मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सोपे व सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, राधेशिवाय कृष्णाला राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ, राणीशिवाय माझं राणीशिवाय माझं जीवनच व्यर्थ. दुसरा उखाणा आहे, ढीगभर चपात्या ढीगभर चपात्या किती पटापट लाटतेस, राणी तू मला राणी तू मला सुपर वुमन वाटतेस. तिसरा उखाणा आहे, प्राचीन भारतात होत्या सोन्याच्या खाणी, प्राचीन भारतात होत्या सोन्याच्या खाणी, राणीचं नाव घेतो मी तिचा राजा आणि ती माझी राणी. चौथा उखाणा आहे, पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, राणीचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. आणि शेवटचा म्हणजे पाचवा उखाणा आहे, मोगऱ्याची कळी उमलली असता मोगऱ्याची कळी उमलली असता दरवळतो सर्वत्र सुगंध, राणीच्या सोबतीत मिळेल जीवनाचा आनंद. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझा माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.